जास्त वेळ संवाद नाही साधणार. मी आज इथं भाषण करणार नाही, तुमच्याशी संवाद साधायला आलेले. तर आपले काही प्रश्न असतील, मी आधी बोलते, त्यानंतर आपल्या मनामध्ये काही जर शंका असेल तर आपण विचारा. 2च मिनिटं आपला वेळ घेते. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक श्री छत्रपती शिवाजी महाराजांना सर्वप्रथम मानाचा मुजरा, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि ज्यांनी स्त्री शिक्षणाची गंगा आपल्या दारात आणली, ज्याच्यामुळे आपण मुली बाहेर येऊन शिक्षण घेत आहोत, अशा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना सर्वप्रथम मानाचा मुजरा. आजचा हा कार्यक्रम गुड टच आणि बॅड टचचा आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आता ज्यांनी मार्गदर्शन केले आपल्याला त्या API वर्षाताई गव्हाणे मॅडम, त्यानंतर पोलीस हवालदार अनुराधा पोपट गव्हाणे मॅडम, त्यानंतर ॲडव्होकेट प्रशांत देशपांडे सर आता सोडून गेले, मला वाटतं त्यांनी मार्गदर्शन केले नाही. त्यानंतर आमचे सहकारी फपाळ सर, फपाळ सर समोरच आहेत आणि या शाळेचे मुख्याध्यापक आपल्याला नेहमी मार्गदर्शन करतात की नाही? आपले मुख्याध्यापक समजून घेतात की नाही? माने सर, त्यानंतर मनीषाताई जाधव. सगळ्यांचीच नावं घेऊ शकत नाही. उपस्थित असलेल्या सर्व शिक्षक वृंद आणि उपस्थित असलेल्या माझ्या बालमैत्रिणींनो, सुरुवातीला माझा प्रथम मी परिचय देते. मी ॲडव्होकेट प्रज्ञा खोसरे. सर्वांना आपल्याला महिला आयोग माहिती आहे की नाही? तसंच महाराष्ट्र राज्य बाल हक्क संरक्षण आयोग असतो. बाल हक्क संरक्षण आयोगाचं मी तिथं सदस्य आहे. आमचं मेन ऑफिस हे मुंबई वरळीला आहे. आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर आम्ही काम करतो. जसं महिला आयोगमध्ये महिलांच्या तक्रारी असतात, तशाच बाल हक्क संरक्षण आयोगामध्ये 18 वर्षाखालील मुले आणि मुली यांच्या तक्रारी तिथं दिल्या जातात. मग त्यामध्ये आयोगाचं मेन कामच जे ते आहे ते म्हणजे जे 18 वर्षाखालील मुलं आणि मुली आहेत त्यांना त्यांचे राईट्स आणि प्रोटेक्शन मिळाले पाहिजे. हेच मेन मुख्य आयोगाचा उद्देश आहे. पूर्ण महाराष्ट्रभर काम करत असताना आम्ही बालविवाह आपण ऐकून असतात, बालविवाह, बालमजुरी, पोक्सो ॲक्ट आणि RTE. RTE म्हणजे right to education. Right to एज्युकेशनच्या अंतर्गत म्हणजे पूर्ण महाराष्ट्रभर ज्या एडेड आणि नॉन एडेड शाळा आहेत त्या आमच्या अंतर्गत येतात. म्हणजे शाळेमध्ये काय चाललंय, शाळेमध्ये कुणाला मुलींना त्रास होतोय का, किंवा शाळा सुटल्यानंतर पोलिसांची दामिनी पथकाची गस्त होते का, हे सर्व सर्व गोष्टी आम्ही तिथं जिल्हा व महिला बालविकास अधिकारी असतात पूर्ण जिल्ह्याचे, त्यांच्याकडून आम्ही हा सर्व आढावा घेत असतो. मग यामध्ये बालविवाह, बालविवाहाबद्दल आपण ऐकलेलं आहे की नाही? बालविवाह म्हणजे विवाहाचं योग्य वय काय आहे ही माहिती आपल्याला माहीत पाहिजे, त्यामुळे मी तुमच्याशी शेअर करते. विवाहाचं योग्य वय मुलीचं 18 वर्ष पूर्ण पाहिजे आणि मुलाचं वय 21 वर्ष. त्याच्या आत जर विवाह झाला तर तो आपण बालविवाह. बालविवाह कायद्याच्या दृष्टिकोनातून गुन्हा आहे. त्याच्यानंतरच बालमजुरी, पूर्ण महाराष्ट्रातील, पूर्ण जिल्ह्यातील बालमजुरी संपवून त्यांच्या हातात लेखणी देऊन त्यांना शिक्षणाच्या प्रवाहात आणणं हेच आयोगाचा उद्देश आहे. त्यामध्ये पोक्सो ॲक्ट, आजचा आपला विषय खूप सुंदर आहे, गुड टच आणि बॅड टच. आपण सर्वांनाच हे अनुभवत आहे. आताच मॅडमनी डिटेल आपल्याला मार्गदर्शन केले, त्यामुळे मी डिटेल बोलणार नाही आहे. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की good touch is a safe touch, bad touch is a unsafe touch. सर्वांना माहिती आहे की नाही? आपली आई, आपले वडील, आपले भाऊ घरामध्ये आपल्याला आपण काही कौतुक केलं तर आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी डोक्यावर हात ठेवतात किंवा पाठीवर आपल्याला थापटतात. असा आवाज येतो माझा? पाठीवर आपल्याला हात ठेवतात, ते आपल्याला गुड टच वाटतं की नाही? तो आपल्याला सेफ वाटतो तो टच. पण ज्या वेळेला आपल्याला कुणी बाहेरचा व्यक्ती किंवा अनोळखी जेव्हा आपल्याला हात लावतं किंवा आपल्याकडं दुसऱ्या दृष्टिकोनातून पाहतं, त्यावेळेला आपल्याला लक्षात आलं पाहिजे की हा अनसेफ टच आहे. आपण सर्वजण खूप समजदार आहात. मी म्हणत नाही की आपल्याला कळत नाही. आपण सर्वजण मुली खूप समजदार आहात, खूप हुशार आहात. पण आपण सगळ्यांनी कुणाचं अनुकरण केलं पाहिजे? आपण सर्वांनी आपल्या स्वतःच्या हिमतीचं अनुकरण केलं पाहिजे. हिमतीवर आपल्या स्वतःला उभं राहिलं पाहिजे. माँसाहेब जिजाऊ, आपण सर्वांनी नाव ऐकले की माँसाहेब जिजाऊंचं? त्यांनी शिवबांना घडवले आणि स्वराज्याची स्थापना केली. केली की नाही? अहिल्याबाई होळकर पती निधनानंतर सुद्धा त्यांनी स्वराज्यासाठी लढल्या. आपलं, सॉरी, सावित्रीबाई फुले यांनी अंगावर शेण माती, आपल्याला सर्व इतिहास माहिती की नाही त्यांचा? अंगावर शेण माती चिखल झेलत स्त्री शिक्षणासाठी त्यांनी अहोरात्र झटल्या. त्याच्यामुळं आपल्याला आज आपण शिक्षण घेऊ शकत आहोत. मग आपण अनुकरण कुणाचे करायचे? या मोठ्या मोठ्या व्यक्तींचे आपण अनुकरण करायचे. आपण या मोठ्या मोठ्या व्यक्तींचे अनुकरण करायचे. आपण अनुकरण कोणाचे करतो पण रिअल स्थितीमध्ये? मैत्रिणीचे. मैत्रिणीकडे हा मोबाईल आहे, मला पण असाच याच्यापेक्षा चांगला मोबाईल पाहिजे. मैत्रिणीकडे ही स्कूटी आहे. आपण आईवडिलांना भांडतो की नाही घरी? पण कदापि नाही. आपण नेहमीच आईवडिलांचा आणि शिक्षकांचा रिस्पेक्ट केला पाहिजे, कारण ते आपल्या हितासाठी आणि चांगल्यासाठी करतात. आणि स्वतःच्या पायावर उभं राहायचं बघायचं. मी म्हणत नाही की सर्वांनी खूप अभ्यास करूनच मोठं झालं पाहिजे. प्रत्येकाने आपल्यामध्ये काय क्वालिटी आहे, कुणी चित्रकलेत अभंगत असेल, कुणी कशामध्ये अभंगत असेल, आपल्यातली क्वालिटी बघून त्याला प्रोत्साहन दिलं पाहिजे. आणि मी प्रत्येक वेळेला सांगते, प्रत्येक जिल्ह्यामध्ये गेलो तर आम्ही तरी प्रत्येकाला सांगते, आईवडिलांचा रिस्पेक्ट करा नेहमी, शिक्षकांचाही रिस्पेक्ट करा, ते आपल्या हितासाठी झटत असतात नेहमी. आणि समाजामध्ये काय चाललंय, अगदी पोक्सो ॲक्टमध्ये आम्ही काम करतो. तुम्ही ऐकून असतात, पेपरमध्ये वाचत असतात सगळ्या गोष्टी. अगदी या गोष्टी बोलताना खूप लज्जास्पद वाटतात की 7 वर्षाच्या मुलीवर बलात्कार केला, 10 वर्षाच्या मुलीवर बलात्कार झाला. समाजामध्ये ही वृत्ती कुठं चालली आपली? पण एक त्यामध्ये मुलीचं, त्या तिच्या सगळ्या आईवडिलांचा सगळं त्यांचा संसार उद्ध्वस्त होतो. आम्ही त्याच फील्डमध्ये आहोत, आम्ही तेच सगळ्या गोष्टी हाताळत असतो. त्यामुळे आपण वावरताना समाजामध्ये आजूबाजूला काय चाललंय, आपल्या आजूबाजूचे लोक कसे वागतात आपल्याशी, हे आपण हुशारीनं आणि तत्परतेनं सगळ्यांनी जाणून घेतलं पाहिजे आणि स्वतःच्या हिमतीवर स्वतः लढलं पाहिजे. प्रत्येकांना आता सरांनी, प्रभाळ सरांनी मग सांगितलं आपल्याला, कराटे प्रत्येक मुलीला आले पाहिजेत. पण प्रत्येकीने कराटेचे प्रशिक्षण घ्या. आणि शाळेमध्ये आमचं तर या आयोगाचं ध्येयच आहे की प्रत्येक शाळेमध्ये कराटेचं प्रशिक्षण. मला माहित नाही आता या शाळेमध्ये आहे की नाही ते. नाही, नाही, मुलींसाठी पाहिजे. आमचं तेच म्हणणं आहे, मुलं कसं स्वतःची काळजी घेऊ शकतात, पण मुलींनी स्वतःचं काळजी घेण्यासाठी प्रशिक्षण हे घेतलंच पाहिजे आणि स्वतःच्या पायावर आणि स्वतः स्वतः हिमतीने सगळ्या गोष्टी न घाबरता सगळ्या गोष्टी पुढे आले पाहिजे. तुम्हाला खोटं वाटणार नाही, मी स्वतः गाडी चालवत, फोर व्हीलर गाडी चालवत मी इथं आले. आपण कुणीही अडायचं नाही, लाजायचं नाही. आज तुम्ही विचार करा, विमान चालवायला मुली, तिथं मुली आहेत, मग आपण का कमी पडतो? कोणत्याही गोष्टीला डेअरिंग केली ना, डेअरिंग करायची. आपण खरंच खूप डेअरिंग केली ना, खूप पुढे जाऊ आणि काही समाजामध्ये घडणार नाही. तर आपली ताकद समाजाला दिसली पाहिजे, दाखवली पाहिजे. त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी सेफ राहा. सगळ्यांनी सेफ्टीमध्ये तुम्ही गुड टच आणि बॅड टचमध्ये मॅडमनी सांगितले, तुम्हालाही सांगितले की कशा प्रकारे गुड टच आणि बॅड टच असतं. आणि तुम्ही स्वतः स्वतःची काळजी घ्या, आपल्या घरातल्यांची, लहान भावंडाची स्वतः काळजी घ्या तुम्ही. एवढंच सांगते. तुम्हाला कोणाला काही प्रश्न असतील तर तुम्ही विचारा. मॅडमला प्रश्न असतील, मला प्रश्न असतील, मुख्याध्यापक, शिक्षिका तुमच्या सगळ्या काळजीच घेतात तुमची. त्याच्यामुळे तुम्ही, आम्ही आलेलो आहोत, तर तुम्हाला काही वाटलं तर तुम्ही विचारू शकता. मी तुमचा जास्त वेळ घेत नाही, कारण सगळ्यांनी जर बोलायचं म्हटलं की आधी सगळेजण बोर झालेले, सगळ्यांच्या रिक्षा आलेल्या आहेत. आम्ही नंतर येऊ आणि नंतर आम्हाला बोलायचं म्हटलं ना, 1-1.5 तास सुद्धा पुरत नाही आम्हाला. पण तुमचा वेळ झालेला आहे, तुमच्या रिक्षा आलेल्या आहेत, त्याच्यामुळे मी थोडक्यात सांगितलंय. कुणाला काही प्रश्न असतील तर प्लीज कृपया विचारा.
धन्यवाद मॅडम. अतिशय योग्य आणि अनमोल असं त्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे. आता आपण इथे एक 2 मिनिटाचा लाईव्ह डेमो दाखवणार आहोत आणि ते सर्वांनी शांतपणे लक्ष द्यायचं आणि लक्ष देऊन ते लक्षात ठेवायचं.
आपला हा लाईव्ह डेमो देण्यासाठी.